नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या राजकारणामध्ये गेल्या काही वर्षांपासून आपण बघतो की आपल्याला उठता बसता राष्ट्रवादाचे डोस पाजले जातात. अनेकदा लष्कराच्या वर्दीच्या नावानं सुद्धा, लष्कराच्या नावानं सुद्धा राजकारण होताना आपण बघितलेलं आहे. पण मग असं असेल तर याच लष्कराचं नेतृत्व करणारा माणूस एखादी गोष्ट जेव्हा सांगू पाहतोय तेव्हा त्याच्याकडं कुणाचं लक्ष का नाहीये, त्या मुद्द्यांची फारशी चर्चा का होत नाहीये? मी बोलतोय देशाचे माजी लष्कर प्रमुख, 28वे लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे यांच्याबद्दल. जनरल मनोज मुकुंद नरवणे यांचं एक पुस्तक लवकरच प्रकाशित होणार आहे आणि त्या पुस्तकामध्ये मोदी सरकारची जी एक महत्त्वाची योजना होती अग्निपथ योजना, त्या योजनेबद्दलचे काही गोष्टी त्यांनी अशा लिहून ठेवलेल्या आहेत की ज्याच्या माध्यमातून पहिल्यांदाच या योजनेबद्दल लष्कराचं मत काय होतं हे समोर आलेलं आहे. जनरल मनोज मुकुंद नरवणे हे डिसेंबर 2019 ते एप्रिल 2022 पर्यंत देशाचे लष्कर प्रमुख होते आणि त्यांच्याच काळामध्ये या योजनेचा सगळा साचा जो आहे तो पूर्णपणे तयार झालेला होता आणि नंतर ती 14 जून 2022 ला कार्यान्वित झाली. आणि या योजनेवरून तेव्हा खूप गदारोळ झालेला होता. विरोधकांनी काही प्रश्न उपस्थित केलेले होते, देशाचा युवक सुद्धा असंतुष्ट होता. यूपी बिहारमध्ये आपण बघितलेलं होतं की रेल्वे सुद्धा त्यावेळी जाळण्यात आलेला होता, काही प्रमाणामध्ये हिंसाचार झालेला होता. पण जे जे लोक त्यावेळी अग्निपथ योजनेबद्दल प्रश्न विचारत होते त्यांना देशद्रोही ठरवण्यात आलेलं होतं आणि असं भासवलं गेलेलं होतं की जणू काही लष्कराकडून ही योजना समोर आलेली आहे आणि लष्कराच्या या योजनेची अंमलबजावणी सरकार करत आहे. पण जनरल मनोज मुकुंद नरवणे यांचं जे पुस्तक आहे 4 स्टार्स ऑफ डेस्टिनी नावाचं हे पुस्तक आहे. पेंग्विन प्रकाशनाचं हे पुस्तक लवकरच बाजारात येणार आहे. या पुस्तकाचा संपादित अंश जो आहे त्याच्या आधारे PTI या वृत्तसंस्थेनं बातमी केलेली आहे आणि त्या बातमीमधून जे दिसतंय त्याच्यात agniveer योजनेबद्दलचे काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. एकतर agniveer स्कीमच्या अंतर्गत हे आपल्याला दिसलं की सरकारनं केवळ 25% त्यातल्या जवानांना पुन्हा सेवेत ठेवण्याचा निर्णय घेतला. पण जनरल मनोज मुकुंद नरवणे यांच्या पुस्तकानुसार आर्मीला असं वाटत होतं की 75% जवानांना सेवेत ठेवलं पाहिजे, पण नंतर हा रेशिओ जो आहे तो पूर्णपणे बदलला गेला. 75चा 25च सरकारनं केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अग्निपथ स्कीमच्या अंतर्गत या अग्निवीरांसाठी जे वेतन सुरुवातीला सरकारनं निश्चित केलेलं होतं ते मासिक 20,000 रुपये इतकंच होतं. किती? फक्त महिन्याला 20,000 रुपये, जे देशाच्या सुरक्षेसाठी आपले जवान वेगवेगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करणार होते, त्यांच्यासाठी 20,000 रुपये इतका वेतन शुल्काचा दर जो आहे तो सरकारनं निश्चित केलेला होता. पण याला कडाडून विरोध करण्यात आला असं manojnaravane यांनी लिहिलेलं आहे. त्यांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीनं आपण एखाद्या रोजंदारीवर असलेल्या मजुरासारखी वागणूक जवानांना देऊ शकत नाही, हे त्यांचे शब्द आहेत पुस्तकातले. आणि त्या कडक निषेधानंतर मग हे वेतन जे आहे ते 30,000 रुपये करण्यात आलं. शिवाय या योजनेबद्दलचा एक सिक्वेन्स जो त्यांनी लिहिलेला आहे तो देखील खूप इंटरेस्टिंग आहे. त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याच्यानुसार ही संकल्पना जी आहे ती टूर ऑफ ड्युटी म्हणून सुरुवातीला लष्करानं मांडलेली होती आणि त्यात त्यांना अपेक्षित होतं की ज्या पद्धतीनं शॉर्ट सर्व्हिस कमिशनमध्ये अधिकारी लेवलला काही ठराविक काळाकरता संधी दिली जाते, तशाच पद्धतीची एक योजना जवानांच्या लेवलला असावी म्हणून ही योजना जी आहे ती पहिल्यांदा मांडण्यात आलेली होती. पण नंतर अचानकपणे ही योजना केवळ लष्करासाठी नाहीये तर तीनही दलांसाठी आहे अशा पद्धतीचा एक प्रस्ताव जो आहे तो अचानकपणे आला आणि नेव्ही आणि वायुदलाच्या लोकांना तर याची कुठलीच कल्पना नव्हती आणि त्यामुळं त्यांना सुद्धा अचानकपणे या योजनेमुळे शॉक बसला, हे जनरल मनोज मुकुंद नरवणे यांनी आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे. काय नेमकं ते म्हणतायत ते आधी आपण बघूयात.
जेव्हा मी पंतप्रधानांना पहिल्यांदा टूर ऑफ ड्युटी स्कीमबद्दल सांगितलं तेव्हा मला ती शॉर्ट सर्व्हिस कमिशनच्या धर्तीवर अपेक्षित होती. जशी शॉर्ट सर्व्हिस कमिशन अधिकाऱ्यांसाठी आहे तशीच ही योजना जवानांसाठी असेल हे मला अपेक्षित होतं. जसं SSCमध्ये दरवर्षी ठराविक संख्येनं अधिकारी भरती केले जातात आणि त्यांची टर्म संपल्यानंतर सेवेत राहायचं की नाही याचा पर्याय त्यांच्याकडे असतो, त्याचप्रमाणे जवानांची सुद्धा अशा ठराविक मुदतीसाठी भरती व्हावी असं मला वाटत होतं. पण पंतप्रधान कार्यालय या योजनेकडे एका व्यापक दृष्टिकोनातून बघत होतं. दरवर्षी होणारी भरती ही ठराविक कालावधीसाठी असणार होतीच, पण ती तीनही दलांना लागू होणार होती. त्यामुळं तीन दलांशी संबंधित मुद्दा झाल्यानंतर याची जबाबदारी आपोआप CDS general Bipin Rawat यांच्याकडे आली. आर्मीमधल्या आम्हा लोकांसाठी ही घडामोड आश्चर्यचकित करणारी होती, पण नौदल आणि हवाई दलासाठी तर हा अनपेक्षित धक्काच होता.
14 जून 2022ला प्रचंड विरोधानंतर सुद्धा ही अग्निपथ योजना सुरू झाली आणि तेव्हा सरकारनं हा बचाव केलेला होता की आपल्या लष्कराचं सरासरी वय जे आहे ते कमी करण्यासाठी ही योजना राबवली जाते. शिवाय वेतन, भत्ते आणि पेन्शन याच्यावरतीच लष्कराचा जो खर्च होतो तो कमी करायचा असेल तर अशा पद्धतीच्या योजनेची गरज होती. पण त्यावेळी या योजनेचा बचाव करण्यासाठी अनेकदा लष्करी अधिकाऱ्यांना, आजी आणि माजी अधिकाऱ्यांना पुढं केलं गेलेलं होतं आणि असं दाखवण्याचा प्रयत्न त्यावेळी झालेला होता की जणू ही योजना जी आहे ती लष्करातूनच पुढे आलेली आहे, त्यांची संकल्पना आहे आणि सरकार ती राबवते. पण आता manojnaravane यांच्या पुस्तकातून हे स्पष्ट होतोय की त्याच्याबद्दलचा जो मूळ प्रस्ताव होता तो लष्कराचा वेगळा होता. सरकारनं आपल्या म्हणजे पद्धतीनं त्याच्यामध्ये काही बदल केले आणि नंतर ही योजना जी आहे ती अचानकपणे समोर आली. नौदलाला आणि वायुदलाला तर याची कल्पना पण नव्हती, हे त्यांच्या पुस्तकामधून दिसतंय. दुसरी महत्वाची गोष्ट आहे आणि ती पण बातमी जी आहे ती खूप महत्वाची आहे. इकॉनॉमिक टाइम्समध्ये काल बातमी होती की या लष्कर प्रमुखांच्या, माजी लष्कर प्रमुखांच्या पुस्तकाला परवानगी मिळण्यामध्ये अजून थोडासा उशीर होतोय. खरं तर सरकारी अधिकारी जेव्हा पुस्तक लिहितात तेव्हा दुसरा कुठला विषय असेल सेवेच्या पलीकडचा तर त्यांना फारशी परवानगीची आवश्यकता नसते. पण जर तुम्ही काही ऑफिशियल गोष्टींबद्दल लिहिणार असाल तर त्याच्यामध्ये अर्थातच परवानगी आवश्यक असणार आणि लष्कराच्या बाबतीत तर हे सिक्रेट्स जे आहेत ते खूप संवेदनशील असतात आणि त्यामुळे त्याची एक नियमाची प्रक्रिया असणार. पण जर हे पुस्तक पेंग्विन प्रकाशनानं आता बाजारात आणायचं ठरवलेलं आहे, स्वतः manojnaravane हे त्यांच्या ट्विटर हँडलवरून या पुस्तकाची जाहिरात पण करताना दिसत आहेत. प्री ऑर्डर कॉपी त्याची इंटरनेटवरती अवेलेबल आहे. अशा वेळी त्यांनी या बेसिक गोष्टींचं पालन केलेलं नसेल का, किंवा ती न करताच या सगळ्या गोष्टींपर्यंत ते आले असतील का? कारण या पुस्तकाचं कव्हर जे आहे ते आता पूर्णपणे रेडी आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये हे पुस्तक आहे असं जवळपास दिसतं आहे. आणि यावेळी मग या परवानगीच्या उशिराबाबतच्या ज्या बातम्या येत आहेत त्याच्या पाठीमागं काही वेगळ्या गोष्टी आहेत का हे सुद्धा बघावं लागेल. कारण इकॉनॉमिक टाइम्सच्या बातमीमध्ये हे दिसतंय, सांगितलं गेलेलं होतं की पुढच्या महिन्यापर्यंत हे पुस्तक बाजारात येईल. पण अगदी थोड्या वेळापूर्वी जेव्हा मी हे इंटरनेटवरती सर्च केलं पुस्तक, तेव्हा आता हे पुस्तक प्री ऑर्डर कॉपीसाठी सुद्धा 30 एप्रिलला अवेलेबल होणार आहे. मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते बाजारात येईल. अर्थात तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या पार पडलेल्या असतील. त्यामुळं हा जो घटनाक्रम आहे तो नेमकं काय सांगतो हे देखील आपल्याला नीट बघावं लागेल. आणि मोदी सरकारच्या काळामध्ये खूप कमी अधिकारी आहेत, खूप कमी म्हणण्यापेक्षा खरं तर उदाहरण पण सापडणार नाही की ज्यांनी काही महत्वाच्या गोष्टींबद्दल निवृत्तीनंतर लिहिलेलं आहे. किती महत्वाचे निर्णय या सगळ्या कार्यकाळामध्ये झालेले आहेत. नोटबंदीसारखा निर्णय, त्याच्यामध्ये नेमकं काय झालं हे कोणालाही माहिती नाहीये. रघुराम राजन यांनी त्याच्याबद्दल एक पुस्तक लिहिलं, त्याच्यानंतर पहिल्यांदा कळलं की RBIला सुद्धा या सगळ्या गोष्टींच्या बद्दल कसं अंधारात ठेवलं गेलेलं होतं. आणि पंतप्रधान मोदींची कार्यशैली बघता ठराविक अधिकाऱ्यांना जवळ करून त्यांनाच विश्वासात घेऊन सगळ्या योजना राबवण्याची त्यांची पद्धत आहे. आणि ती बघता UPAच्या आणि NDAच्या म्हणजे आत्ताच्या मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये हा एक खूप मोठा फरक दिसतोय. UPAच्या काळामध्ये अनेक ब्युरोक्रेट्सनी जी पुस्तकं लिहिली, नंतर जी राजकीय भूमिका घेतली, जी विधानं केली, त्याच्यामुळं UPA सरकारच खूपदा अडचणीत आलेलं होतं. मोदी सरकारच्या बाबतीत मात्र ते दिसत नाहीये. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती manojnaravane यांचं हे पुस्तक येतंय, ज्याच्यामध्ये अग्निपथ योजनेबद्दल काही गोष्टी पहिल्यांदाच समोर येत आहेत.
त्याच्यामधून 2-3 गोष्टी तर स्पष्ट झाल्या. म्हणजे एक गोष्ट ही पण लक्षात घ्या की नंतर जे अधिकारी बचाव करत होते या योजनेचा त्याच्यामध्ये जनरल manojnaravane हे पण होते. ANIचा एक पॉडकास्ट आहे, साधारणपणे 2022 मधलाच आहे, एक वर्षापूर्वीचा, त्याच्यामध्ये त्यांनी या योजनेचं समर्थन केलेलं होतं. आणि या आत्ता पुस्तकामध्ये जे त्या गोष्टी जे ते लिहित आहेत त्याच्यामधून फक्त तो जो घटनाक्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी कळतायत की लष्कराच्या ज्या पहिल्या गोष्टी होत्या त्यानंतर सरकारनं बदलल्या आणि मूळ वेतन जे होतं ते आधी सरकार किती आणू पाहत होतं आणि लष्कराच्या दबावामुळं नंतर ते किती करावं लागलं. त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या agniveer योजनेवरून एवढा सगळा गदारोळ झालेला होता त्याच्यामध्ये लष्कराची भूमिका नेमकी काय होती हे पहिल्यांदाच या पुस्तकाच्या रूपानं समोर येताना दिसतंय. अद्याप पुस्तक बाजारात आलेलं नाहीये. आपण आशा करूयात की ती वेळेवरती बाजारात येईल आणि त्या परवानगीबद्दलच्या ज्या बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये फारसं आता उशीर होऊ नये. जे काही या सगळ्याबद्दल सांगायचं आहे त्या परवानगीबद्दल ते स्वतः जनरल manojnaravane हेच सांगू शकतील. पण लष्करी अधिकाऱ्यांनी एका लिहिलेलं हे पुस्तक आहे आणि त्यानिमित्तानं agniveer योजनेबद्दल जर ते काही सांगू पाहत असतील तर त्याची चर्चा, त्या गोष्टींची गांभीर्यानं होणं आवश्यक आहे, हेच या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.